नमस्कार. डॉगला जेव्हाही तुम्हाला ब्रश करायचं आहे ना कोलगेटनी, तर कोलगेट नाही वापरायचा, त्याच्यामध्ये मीठ असतो, त्यासाठी हा कोलगेट येतो, त्याच्यामध्ये मीठ नसतो, म्हणजे जेणेकरून डॉगचे टीथ आहेत ना ते ठिसूळ होत नाही. आता येतला बघा ब्रश कसं करायचं मी तुम्हाला सांगेन. गुड बॉय, गुड बॉय. हे बघा, त्याचा हात तोंड असं हाताने धरायचं, हे बघा, गुड बॉय. तुमचा डॉग तुमचाच ऐकू शकतो. हे बघा, लावायचंय, सेंटो सेंटो सेंटो, हे बघा, गुड बॉय. आणि नाहीतर असं मागे उभारू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, हे हात लाल तोडस, हे बघा, गुड बॉय. सनी तो सनी नंग तो बडा, हे बघा, गुड बॉय. हे बघा, तरकासी कॅमेरा, हा, येस येस, गुड बॉय. हे पहा, दात जेणेकरून ना क्लीन होतील आणि व्हाईट दिसतील, ते येलो होऊ नयेत. जर दात पिवळे पडू लागले ना तर समजा की ते दात खराब होतील नंतर नंतर पिवळे होऊन होऊन. याच्यावरती एक ते थर बसतो येलो कलरचा, तो जायला पाहिजे. हे पहा, तुम्हाला दाखवतोय मी, गुड बॉय. आणि समोर पण हे बघा, हम्म, धरे दात, हे बघा किती क्लीन आहे त्याचे दात. आ-, आठवड्यातनं म्हणजे आठ दिवसातनं दोन वेळा तरी ब्रश करणं गरजेचं आहे. गुड बॉय. याचे दात बघा किती क्लीन आहे. थोडंसं नाही, हे बघा, हे बघा, थोडंसं गुड बॉय. हे पहा. आणि डॉग बाईट वगैरे करत नाही. तुम्ही लहानपणापासून जर सवय ठेवलात ना, लहानपणी तर हातानेच करायचा असतो, बोटानी, तसं मोठा होईल. हे बघा, या साईडचं कसं करायचं, हे बघा, असं स्किन धरून ना, हे बघा, good boy, good boy, good boy. आणि तुमचा डॉग बाईट नाही करणार तुम्हाला, तो लहानपणापासून तुम्ही सवय ठेवला तो, तो हा बघा ना किती शांत बसलाय, हे बघा, बिलकुल हलला नाही. गुड बॉय. जर धरतो बघा, तो रागाला पण येत नाही. Good boy. Open, open आहे. येस येस येस, ब्रश करणार. Yes yes is good boy. आणि सावकाश सावकाश करायचं, जेणेकरून डॉगला त्रास पण नाही होणार, हिरड्यांना नाही लागणार. फक्त दात क्लीन करायचे आहेत आपले. तुम्हाला मी दाखवेन दात किती क्लीन होतील आता. Good boy. सेंटो सनितो सनितो बघा दात, हे बघा क्लीन, हे बघा थोडस सनितोस, हे बघा, गुड बॉय. जेणेकरून डॉग जी किती वर्षे तुमच्याकडे राहणार आहे तो व्यवस्थित खाऊन पिऊन राहील. दातच खराब झाले की तो कसं खाणार, त्याची तब्येत बिघडेल. गुड बॉय. हे बघा एकदम सनी खा, बंद मार जरा. हा, वरती त्याचे तोंड कसं धुवायचं हे बघा, पाणी. येस, गुड बॉय. हे बघा, हे आवाज येतोय, जवळ घे कॅमेरा, जवळ घे, हे बघा आवाज येतोय. गुड बॉय. म्हणजे दात जेणेकरून क्लीन झालेत. येस, हे बघा, ए वेट, आणि डॉगचे नेहमी डोळे पण क्लीन करणं जरुरीच आहे. तो हे बघा, हे बघा, गुड बॉय. डोळ्यामध्ये घाण बस, रात्रभर झोप झालेली असते त्याची, तर घाण साचते, ते काढणं पण गरजेचं आहे. पॉज मारी. हां, आता इथं टिश्यू पेपर करता. सीट बाबा, येस येस सीट. इव्हन टॉवेलने आपण तोंड पुसताना पण तो खूप छान बसतोय बघा. डॉग डॉगला खूप आवडतं आहे बघा हे पोझिशन आणि असं आहे बघा. गुड बॉय. त्याला ड्राय करू शकता तुम्ही. डॉगला ओलं ठेवायचंच नाही, स्किन इन्फेक्शन होतं. कधी तोंड धुतलात किंवा आंघोळ घातलात ना तर व्यवस्थित ड्राय करणं गरजेचं आहे. गुड बॉय. आणि त्याचे डोळे हे बघा, गुड बॉय, गुड बॉय. आता बघा त्याचे कान कसं साफ करायचं तेही तुम्हाला सांगतो. पेट वेप्सनी आपण ना
ಇಲ್ಲಿ ತಳ ತಳ ಹಿಡಿತ.
हेच बघा, हेच बघा, ए, गप गप. नो बाबा, बॅड हॅबिट. आणि स्लोली करायचं कान साफ, त्याला त्रास होणार नाही असं आहे बघा. तो कसा करतो बघा तुम्ही, हे बघा तो कसा करतोय ऍक्च्युली. या या त्याला गुदगुद्या होतात. या साईडनी तुम्हाला दाखवतो. हे बघा घाण असं तो असेल तो हे पहा, इथे धरायचंय सावकाश. हे बघा तो कसा ऍक्शन करतो. मग जरा दूर तो, हा हे बघ, हे बघा कसं करतो. गुड बॉय, त्याला आवडतंय. हे गुड बॉय. जेणेकरून कान क्लीन. याचे कान बघा किती स्वच्छ आहेत. थोडंसं नाही, हे बघा किती क्लीन आहे ते बघा कान. Good boy, thank you.
ಮಾಡಲಿಲ್ಲಣ್ಣ.